प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
अगं अगं अगं, तुम्ही काय करताय?
काय करायचं आता, आज रविवार आहे, मोबाईल घेऊन बसलोय. रविवार आहे, सुट्टीचा दिवस, सगळं काम आमचं एकदम स्लो स्लो चालू आहे कधीच.
अगं तुम्ही इथे काय बसले आरामाने? तुला माहीत आहे का आज काय आहे?
काय आहे?
अगं आज आहे ना त्या चिमुकल्यांची रॅली आहे.
आज तर त्या रॅलीमध्ये त्या चिमुकल्या पुरांनी सुद्धा इतका इंटरेस्ट दाखवला आहे का बस.
अच्छा अच्छा, ऐकलं ऐकलंय मी. हो, सगळे मुलं निघणार आहे, पण का निघणार आहे? कोणाला वोट, कशासाठी?
अगं तुला माहीत आहे का, ते माहिती आहे का कोणाचा प्रचार करताय माहिती आहे का तुला?
कोणाचा? तेच विचारते ना, कोणाचा प्रचार?
ते ना राष्ट्रवादीचा प्रचार करताय.
हो का? पण राष्ट्रवादी त्यांना थोडं कमीच कळत असेल, पण त्यांना कळत असेल कॅन्डिडेट कोण आहे, त्यांच्यासाठीच करत असणार ते.
तुला माहिती आहे का कॅन्डिडेट कोण आहे? ते नाही का ते समाजकार्य करतात. त्यांनी सगळ्यांना आयुष्यमान कार्ड बनवून दिले. त्यांनी स त्यांनी सगळ्यांची
त्यांना आहे ना ते समाजकार्य एवढं करतात की त्यांना खाण्यापिण्याचं सुद्धा भान नसतं.
त्यांचं नाव काय पण?
त्यांचं नाव आहे महेशजी काबरा.
अच्छा अच्छा, हो हो, ते समाजकार्यात नेहमी तत्पर उभे असतात. मी पण कधी त्यां त्यांच्याबरोबर गेले तर काम सोडून लगेच उभे असतात माझ्यासाठी बोलायला, काय चाललंय काय नाही, तुला काय पाहिजे, कशाची आवश्यकता आहे, कळलं कळलं. पण मुलं का बरं त्यांना सपोर्ट करताय? मुलांना काय कळतं?
अगं तू बघितलं का त्या चिमुकल्यामध्ये पण किती उत्साह आहे, त्यांच्यामध्ये उत्साह आहे, मग आपण का नाही जायचं? त्यांचं बघून मलाही खूप उत्साह येतोय बाई.
हो, आणि मग मुलं पण तिकडे बोलत होते की आमचे बाबा आहे ना, ते नेहमी कामातच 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 असतात, त्यांना असं धरून घ्यावं लागतं की आमच्यासोबत बोला, आमच्यासोबत पण खेळा. आणि खूप लोक यांना येतात त्यांना भेटायला, असं तिथे मुलं म्हणत होती. आणि ते काय म्हणत होती की आम्ही कुठे पण जातो आणि आम्हाला विचारलं कुठून आले, तर आम्ही त्यांना हेच सांगतो, आम्ही महेश काबराच्या इथले. मग ते आम्हाला लगेच पाणी आणून देतात, हे आणून देतात आणि आम्हाला सांगतात की तुमचे बाबा असे करतात, तसे करतात आणि तू पण मोठं होऊन त्यांच्यासारखंच बन.
चल मग आता उशीर नको करायला, चल आपण प आपण पण पटापट रॅलीमध्ये जाऊया. चल ग लवकर.
चल चल चला निघूया आपण रॅलीमध्ये.
चल चल चल, आपण पण जाऊ. रॅली निघाली निघाली, चला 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 चला.
चला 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 चला, रॅली निघाली निघाली, बघूया बघूया बघूया.